तो प्रकल्प जवळजवळ पाच जिल्ह्यात नागपूर अमरावती वर्धा यवतमाळ बुलढाणा या पाच जिल्ह्यात हा प्रकल्प जातो आणि कोसीखुर्च पाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेल्या नळगंगा प्रकल्पामध्ये सोडायचं म्हणजे कुसीखुर पासून तर नळगंगेपर्यंत जवळजवळ चारशे सव्वीस किलोमीटर दर खोलून हे पाणी पाणीखुर पासून नळगंगेमध्ये जाणार आहे

पण हे तीन लाख जिल्ह्यातील आणि अमरावती जिल्ह्यातील जो भाग आहे वरुड मोठी आणि त्याचबरोबर हा जो भाग आहे हा संपूर्ण संत्रा मोठ्या प्रमाणात या भागामध्ये होतो वरुड भागामध्ये नरखेड आहे आणि हे चार तालुक्याच्या या ठिकाणी या प्रकल्पातून सुटलेल्या आहेत भरुन कोशी काटो नर ज्या ठिकाणी पाण्याची पातळी जवळजवळ आठशे फुटाच्या सुद्धा खालती या तालुक्यामध्ये गेली आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात तिथे संत्रा आणि मोसंबीची लागवड होते आणि मोठ्या प्रमाणात संत्रा मोसमीची लागवड नस होत असताना मोठ्या प्रमाणात पाण्याचा उत्साह त्या ठिकाणी होत असताना कारण की संत्रा मोसमीसाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतंय होळी आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्राची लागवड मोसमीची लागवड असल्यामुळे आठशे नऊशे फूट पाण्याची पातळी खाती गेली आहे आणि आज हे चारच दोन तालुके अमरावती जिल्ह्यातील दोन आणि नागपूर जिल्ह्यातील दोन असे चार तालुके

त्याच्यासाठी आमचा राज्य शासनाकडे आमच्या पुढे पाणी जावं आहे माननीय मुख्यमंत्र्यां सुद्धा मी पत्र लिहिलेलं आहे आणि राज्य शासनाने उचित पावलं चारि तालुक्याचा समावेश आता मध्ये करावा आणि पुढील काळामध्ये जर याचा समावेश झाला का मला तर होईल पण राज्य शासनाने आमच्या पाणीकडे जर दुर्लक्ष वेळे जातं

शेतकरी वरुडला गेलो मोर्शीला गेलो तिथे अनेक शेतकऱ्यांची भावना हीच आहे की आता तालुका सुद्धा काटको मागव वरुड मोर्शी तालुका सुद्धा सिंचनाखाली आला पाहिजे या कोसी प्रकल्पानाखाली आला पाहिजे त्यांची सुद्धा माहिती

ऐसा पूछा गया हूँ तो सरासर गलत है तो हल्ला हुआ तो बहुत ही तो दर्शन के हल्ला हुआ तो वो गलत है पर इस प्रकार से पूछ के जो बात पूछी गई है वो सरासर गलत है कि इस प्रकार कभी दर्शन के हल्ला होता है तो कभी हिंदू वाला मुस्लिम वाला ऐसा कभी होता नहीं पर इन्होंने इस प्रकार का जो कदम उठाया इस प्रकार का जो पूछ के किया वो सरासर गलत है

एक-एक सवाल इसमें भी ये साथ में है कि देखिए सर हाई हाई अलर्ट अलर्ट जम्मू-कश्मीर हमेशा ही है रहता रहता है, 24 हाई अलर्ट पे रहता है। है, है, घंटे मिनट गोलीबारी होती जैसा आ, आ, का हमला दो सौ बीस दो सौ पच्चीस किलोमीटर पाकिस्तान इंडिया के बॉर्डर के अंदर कल की जो मीटिंग हुई जो तो उनकी जो वहाँ जो चर्चा हुई कल की ऑल पार्टी मीटिंग जो हुई वहाँ भी ये चर्चा हुई कि इतने अंदर जब 220-225 किलोमीटर जब दर्शकवादी आके हल्ला करते हैं तब तो इंटेलिजेंस डिपार्टमेंट क्या कर रहा है इस प्रकार की भी चर्चा कल की मीटिंग में हुई ऐसा ऐसी जानकारी आपके तरफ से मतलब न्यूज़पेपर के जरिए से या इलेक्ट्रॉनिक मीडिया के जरिए से आई है

और उसके बाद में शायद राज्य केंद्र शासन भी बोला कि इसमें हमारी गलती हुई है सर मैं पढ़ा मतलब मेरे मुंह पे मत डालना ये प्रेस में आया है पार्टीं, पार्टीं जो आया कि केंद्र शासन ने भी बोला है कि इसमें हमारी गलती है कभी ऐसा कल के ऑल पार्टी मीटिंग में पार्टी के दौरान जो बातें वहाँ पे सामने आई है उभर के आई है बोला असं आहे की जम्मू काश्मीरमध्ये पहलगावमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये जो नरसंहार झाला त्यामध्ये आपल्या भारताचे जवळजवळ पाच अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पावले मृत्युमुखी पावलेत याचा सर्व स्तरावर निषेध होत आहे त्याच्यामुळे अनेक शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोकं एकत्र येऊन त्यानिमित्तानं शहर बंद करण्याचा त्यानिमित्तानं घोषणा केलेली आहे आज अमरावती शहरामध्ये सुद्धा अमरावती बंदची घोषणा केली आहे आणि त्यासाठी आज अति चांगला प्रतिसाद मला कळलं की अतिशय चांगला प्रतिसाद सर्वांच्या एकोप्यानं या सर्व हल्ल्याच्या सामोरे सामोरे जातो त्याच्यामध्ये हा पक्ष तो पक्ष या पक्षाची भूमिका त्या पक्षाची भूमिका नसते त्याच्यामुळे आणि एक संघ होऊन हा जो हल्ला झाला आहे दहशतवादी त्याच्या विरुद्ध आपण एक एकोप्याने सर्व लढत आणि ज्या पद्धतीचे पावलं केंद्र शासनाने उचलली आहेत कडक पावलं उचलली आहेत की अटारी बॉर्डर बंद करायची जे पाकिस्तानातनं जे नागरिक आले आहेत त्यांना व्हिसा त्यांचा रद्द करायचा पाण्याचा करार सिंधू पाण्याचा करार रद्द करायचा अशा ज्या काही कडक पाऊल उचलले त्याला सुद्धा सर्व पक्षांच्या नेत्यांनी त्याला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे ठीक आहे याच्यामध्ये जो हल्ला झाला तो आता तसं पाहिलं तर जवळजवळ दोनशे अंदाजे दोनशे किलोमीटर आतमध्ये पहिलगाव आहे बॉर्डरपासनं पाकिस्तानी बॉर्डरपासनं तिथे हल्ला झाला त्याच्यामुळे तिथे इंटेलिजन्स फेल्युअर होतं का काय होतं कु काय चूक थुक अचूक झाली याची आता केंद्र शासनाचे वरिष्ठ सराव त्याची चौकशी होईल सर एक तुम्ही गृहमंत्री एका राज्याचे राहिलेले आहे तुम्हाला असं नाही वाटत का की या ठिकाणी संपूर्ण चोवीस तास हाय अलर्टवर असलेल्या जम्मू काश्मीरच्या ठिकाणी अशा ठिकाणी पोलीस पंधरा मिनिटं गोळीबार भेटून पोलीस तिथं पोहोचत नाही सुरक्षा रक्षक पोहोचत नाही तर फेलीवर नाही तर काय म्हणायला कसं आहे काल काल ऑल पार्टी मिटिंग झाली सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते कालच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उपस्थित होते त्या बैठकीमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करण्यात आला की इथं इंडिजन्स फेल्युअर आहे का इतका वेळ इतका वेळ मदत यायला का लागला अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आणि आज काही वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्याला त्या बाबतीत केंद्र सुद्धा आमची कुठं चूक झाली याचीसुद्धा आम्ही चौकशी करून त्याच्याबद्दल कुठं आम्ही चुकलो काय काय लॅब्सिट झालं याचीसुद्धा आम्ही चौकशी करू अशा सुद्धा कालची जी मिटिंग झाली ऑल पार्टी त्याच्यामधून ज्या बातम्या आल्या आहेत ज्या वर्तमानपत्रामध्ये आल्या आहेत त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे असं आहे पाकिस्तानला ज्या पद्धतीनं दरवेळेस पाकिस्तानी दहशतवादी हल्ला करून एक अशांती निर्माण करण्याचा प्रयत्न जो करतो आहे त्याला जोपर्यंत आपण कडक उत्तर देणार नाही तोपर्यंत त्यांची हिंमत अशाच पद्धतीने पुढील काळामध्ये वाढत राहील आणि म्हणूनच सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन अशा दहशतवादी हल्ल्याच्या विरुद्ध केंद्र शासनाने कडक पाऊल उचलले पाहिजे अशा पद्धतीची भावना व्यक्त केली आहे